संदीप पाटील या शेतकऱ्याची शेती का वहिवाटतो या कारणावरून बुद्रुकवाडी तालुका माढा येथे शेतकऱ्याची कोयत्यानं निर्घृण हत्या झाली होती. बुद्रुकवाडीतील संदीप पाटील यांची शेती वहिवाट करत असल्याचा राग मनात धरून कांतीलाल ज्ञानदेव माने वयवर्ष बावन्न या शेतकऱ्याचा कोयत्यानं खून केल्याची घटना शुक्रवारी मध्यरात्रीनंतर घडली होती. दरम्यान संशयित आरोपी भिवा संपत्ती बुद्रुक राहणार बुद्रुकवाडी याला माढा पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केली आहे. मोबाईल लोकेशन आणि खबऱ्यानं दिलेल्या माहितीच्या आधारे भिवा बुद्रुक यास परांडा जिल्हा धाराशिव येथून अटक केल्याचं सांगून अधिक चौकशीतून घटनेचा अधिक उलगडा करणार असल्याचं सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी बंडकर यांनी सांगितलं. संशयित आरोपीला अटक करण्याच्या मागणीसाठी वंचितच्या कार्यकर्त्यांनी माढा पोलीस ठाण्यासमोर तीन तासाहून अधिक काळ आंदोलन केलं होतं. या घटनेबाबत मैताची पत्नी अनुराधा माने यांनी दिलेल्या माढा पोलिसातील फिर्यादीवरून भिवा संपत्ती बुद्रुक यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. अखेर संशयित आरोपीला अटक करण्यात आली आहे. पोलिसांच्या अधिक तपासातून घटनेचा उलगडा आता होणार आहे. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.